नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. तुझ्यासाठी देवा लागे मनाला हुरहुर, तुझ्यासाठी देवा लागे मनाला हुरहुर, तुझ्या आठवणीने दाटून येई ऊर, तुझ्या आठवणीने दाटून येई ऊर. जेथे जातो तेथे होई तुझाच भास, जेथे जातो तेथे होई तुझाच भास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. गुरुदत्ता तुझे मी झालो रे दास, गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. ध्यानी मनी चित्ती देवा दिसे तुझे रूप, ध्यानी मनी चित्ती देवा दिसे तुझे रूप, आनंदून जाई माझे मन खूप खूप, आनंदून जाई माझे मन खूप खूप. तुझ्या भक्तीचा दरवळतो सुहास, तुझ्या भक्तीचा दरवळतो सुहास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. तुझ्या विना दत्ता माझा जाईना एक क्षण, तुझ्या विना दत्ता माझा जाईना एक क्षण, तुझ्यामुळे झालं माझ्या जीवनाचं कल्याण, तुझ्यामुळे झालं माझ्या जीवनाचं कल्याण. तूच भरविशी प्रेमाचे दोन घास, तूच भरविशी प्रेमाचे दोन घास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास. गुरु दत्ता तुझा मी झालो रे दास, गुरु दत्ता तुझा मी झालो रे दास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास, तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास.